सामाजिक कार्यकर्ते तसेच भोसरी विधानसभेचे दमदार आमदार महेशदादा लांडगे यांचे कट्टर समर्थक निलेश भाऊ बोराटे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त मोशी येथे भव्य नोकरी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या नोकरी महोत्सवाला तरुण तरुणींनी मोठा सहभाग सकाळपासूनच नोंदवायला सुरुवात केली होती. या नोकरी महोत्सवामध्ये 40हून अधिक नामांकित कंपन्या सहभागी झाल्या होत्या. याच कंपन्यांमध्ये अनेकांना नोकऱ्या मिळाल्या आहेत. ज्यांना नोकऱ्या मिळाल्या त्यांना लगेचच अपॉइंटमेंट लेटर देण्यात आले. तसेच वाढदिवसाचं औचित्य साधत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच यावेळी कामगार वर्गांना किट वाटप करण्यात आले. तसेच वृक्षारोपण देखील करण्यात आले. वृक्षारोपणाच्या वेळी भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांचे बंधू कार्तिक लांडगे यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. असे विविध उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथे आहोत आणि मोशी येथे निलेश शेठ बोराटे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा वाढदिवस साजरा केला जातोय सामाजिक उपक्रम राबवून. खरं तर आज सकाळपासूनच नोकरी महोत्सवाला जो आहे तो मोठा प्रतिसाद तरुणांचा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळून येतोय. खरं तर आपण बघतोय या ठिकाणी जे तरुण तरुणी आहेत, आजपर्यंत आपण पाहिलं की नोकरीच्या शोधामध्ये आज कंपन्यांच्या गेटवरती जाऊन तासोन तास आपल्याला बसावं लागतं, परंतु आज थेट निलेश शेठ बोराटे यांनी जे आहे त्या मोशीमध्ये आज सगळ्याच कंपन्या आज या ठिकाणी आणलेल्या आहेत, नोकरी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. तरुण तरुणांमध्ये जे आहे ते आनंदाचं वातावरण, कारण आज त्यांना थेट नोकरीचं जे आहे ते लेटर आज त्यांच्या हातामध्ये मिळते. माझ्याबरोबर निलेश भाऊ आहेत. भाऊ, एकंदरीत काय सांगाल, आज तरुण पिढी बघतोय आपण वाढदिवसावरती लाखो रुपये खर्च केले जातात, परंतु आज तुमचा वाढदिवस आहे, सामाजिक उपक्रम राबवून करताय. खरं तर त्याच्यामध्ये आज नोकरी महोत्सव देखील आयोजित करण्यात आला आहे. दिवसभराच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे?
नमस्कार. आज या ठिकाणी आपण नोकरी महोत्सव आयोजित केला आहे. आपल्या मोशी परिसरामध्ये आम्ही प्रभागामध्ये काम करत असताना अनेक तरुण तरुणी आम्हाला भेटत होत्या. अनेक आम्हाला त्यांना नोकरीची समस्या होती. अनेक महिला असतील बँकिंग क्षेत्रामध्ये, त्यांच्याकडं सगळे कलागुण असून त्यांना त्या ठिकाणी काम करण्यासाठी कुठं वाव मिळत नव्हता, कंपन्या मिळत नव्हत्या. जेवढं बँकिंग क्षेत्र असेल या ठिकाणीसुद्धा काम मिळण्यासाठी त्यांना खूप त्रास सहन करावा लागत होता. मग ही गेली आम्ही 2 वर्षापासून हा सगळा सर्वे केला आणि त्यानंतर आपल्या आज या ठिकाणी आमच्या निलेश बोराटे सोशल फाउंडेशन असेल, त्याचबरोबर लक्ष फाउंडेशन असेल, यांच्या माध्यमातून जवळपास 70 कंपन्या या ठिकाणी आयोजित केल्या आहेत. आणि या माध्यमातून आपल्या परिसरातील जेवढे तरुण असतील, महिला असतील, तरुणी असतील, यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी आज आपल्या या माध्यमातून घेण्यात आली आहे. की वाढदिवसानिमित्त अनेक खर्च करण्यापेक्षा ज्या आपल्या प्रभागातील गरजू मुलं आहेत त्यांना नोकरी मिळणं फार महत्त्वाचं होतं आणि हा विचार आमच्या लक्षात येऊन आम्ही गेली 2 वर्षापासून या कामावर ज्या नोकरीची समस्या आहे त्या माध्यमातून 2 वर्ष आम्ही या सगळ्या कंपन्यांची फॉलोअप घेत होतो आणि त्या माध्यमातून आज सगळं काम या सगळं 70 कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांच्याकडे भरपूर प्रमाणात व्हॅकन्सी आहे. आपल्या प्रभागातील सगळ्यात जास्तीत जास्त मुलांना या सर्व कंपन्यांमध्ये नोकरी लागेल अशी अपेक्षा आहे. आणि मी सर्व कंपन्यांना सांगितलं आहे, कुठल्याही अडचणी असतील, काही समस्या असेल तर आम्हाला येऊन भेटा आणि या कंपन्यांमध्ये आपण आपल्या प्रभागातील याचबरोबर आजूबाजूचे डुडुळगाव असेल, चिखली असेल, या भागातील सुद्धा महिला वर्ग असेल, तरुण असेल, सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. या सर्वांना आपण नोकरी जी आहे आज त्यांचं इंटरव्ह्यू झाल्यानंतर तात्काळ त्यांना आज लेटर देण्यात येते आणि उद्यापासून त्यांना त्या ठिकाणी जॉईन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपल्या आज या ठिकाणी ब्लड कॅम्पसुद्धा आपण आयोजित केला आहे. रक्तदान शिबिर आहे, वृक्षारोपण कार्यक्रम आहे. आमच्या मोशी प्रभागातील जेवढे भजनी मंडळ आहे त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे आणि संध्याकाळी अभिष्टचिंतन सोहळा आहे.
यामध्ये आपण सर्व देशी वृक्ष लावतो आहे, ज्यामध्ये वड, पिंपळ, औदुंबर, चिंच, पांगारा जे पशुपक्ष्यांसाठी आणि पर्यावरणासाठी फायदेशीर आहेत अशी सर्व देशी साधारणतः 350 वृक्ष जी आहे या फुटपाथच्या काठावर आपण लावणार आहोत. आणि ही झाडं 3 वर्ष संवर्धन करण्यासाठी यांना आपण अमृत पाणी, त्यानंतर शेणखत, निंबोडी पेंड हे टाकून ती झाडांची वाढ जोमाने व्हावी यासाठी आपण प्रयत्न करणार आहे.